पुण्यामध्ये अतिक्रमण विभागाच्या पथकावर विक्रेत्यांनी हल्लाबोल केला. रामटेकडी सय्यदनगरमध्ये फेरीवाल्यांचा अधिकाऱ्यांवर हा हल्ला झालेला आहे. या हल्ल्यामध्ये महानगरपालिका कर्मचारी सुद्धा जखमी झालेले आहेत. फुटपाथवरील भाजी विक्रेत्यांवर पालिकेनं कारवाई सुरू केली होती, तसंच फेरीवाल्यांवर सुद्धा कारवाई होत होती आणि महानगरपालिका अधिकाऱ्यांनी विक्रेत्यांकडून मारहाण सुद्धा या विक्रेत्यांकडून या अधिकाऱ्यांना करण्यात आलेली आहे. तर पालिका कर्मचाऱ्यांनी दगड फेक या कर्मचाऱ्यांवर करण्यात आलेली आहे. लोखंडी वजनाच्या मापानं या पालिका कर्मचाऱ्यांना जे कारवाईसाठी इथे गेले होते त्यांना मारहाण करण्यात आलेली आहे. आपण पाहतोय पुण्यातील रामटेकडी सय्यदनगर परिसरातली ही घटना. अनधिकृत फेरीवाल्यांवर आणि भाजी विक्रेत्यांवर अतिक्रमण विभागानं महानगरपालिकेच्या कारवाई केली आणि या अतिक्रमण विभागाच्या पथकावर दगडफेक या फेरीवाल्यांकडून करण्यात आलेली आहे.